जिल्ह्यामध्ये अ, महायुतीचं अ, तुल्यबळ जास्त जरी असलं तरी अ, दुसरीकडे पाहिलं तर आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये अ, शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना मानणारा वर्ग सुद्धा जास्त आहे. त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला? अच्छा, तुम्हाला खात्री नाही म्हणून तुम्ही अ, सभा घेतली मोदीजींची, असं बी काय ते बोललं जातं.
याच्यासाठी मग त्यांना खात्री नव्हती का? मागच्या वर्षी त्यांच्यासाठी पण मोदीजी आले होते की औशाला.
अच्छा,
मागच्या वर्षी आले होते ना, मागच्या पंचवार्षिकला औशाला मोदीजी आले होते, तेव्हा का नाही ते म्हणाले की मला खात्री आहे मोदीजी नको?
हं. आघाडीच्या खासदारांचा पण जनसंपर्क जास्त आहे, फोन उचलतात आणि तुम्हाला फोन लावायचा म्हटलं तर पी यांना फोन लावावा लागतो, असं काय आहे का?
नाही, त्यांचा अजिबात नाही आहे तसं, अजिबात नाही.
तसं काय?
कोणाच्या तरी वाढदिवसाला फक्त जाऊन, लग्नाला जाऊन गळ्यात हात टाकायचं नाही. म्हणतायत प्रतिस्पर्धी उमेदवार की मी जेवढे सेल्फी काढले तेवढ्यांना जरी मला मतदान केलं तरी मी निवडून येतोय. सेल्फी कोणीही कोणाबरोबर काढतं. मी मी खासदार झाल्यावर माझ्याबरोबर पण सेल्फी काढतील. मी एक हजार एक टक्का निवडून येते.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. आता उस्मानाबाद धाराशिव लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार, वेगवेगळ्या उमेदवारासह एकतीस उमेदवारांनी इथं उमेदवारी अर्ज भरलेत. आता मी सतत वेगवेगळ्या उमेदवाराच्या मुलाखती दाखवतोय. आज महायुतीचे उमेदवार अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांना अर्चनाताई, अर्चना वहिनी नाव घेतलं जातं त्यांचं. अशा महायुतीचे उमेदवार अर्चना पाटील आपल्यासोबत आहेत. अं, नमस्कार ताई साहेब.
नमस्कार.
अं, काय म्हणता आता?
मी
अं, आज आम्ही तुमची पहिली मुलाखत घेतोय टुडे समाचारवर. मी तुम्हाला अं, खूप भेटण्याचा प्रयत्न केला, मात्र काय तुमच्या मागे गडबड असल्यामुळे थोडं आज मी तुम्हाला एवढ्या धावत्या ह्याच्यातून तुम्ही मुलाखत देत आहे. अं, मला सांगा, आता महायुतीचे उमेदवार म्हणून अं, तुम्ही अं, राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवताय, अं, तुमची पहिली प्रतिक्रिया काय असेल?
पहिली प्रतिक्रिया हीच की सर्व मतदारांना माझा नमस्कार. येत्या सात मेला होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीचे उमेदवार, महायुती म्हणजे भाजप, शिवसेना, एकनाथ शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट, रासप महादेव जानकर साहेबांचा, मनसे राज ठाकरे साहेबांची, रिपाई रामदास आठवले साहेबांची लहुजी शक्ती सेना, रयत क्रांती सेना, स्वाभिमानी शेतकरी स्वाभिमानी पक्ष आणि इतर घटक पक्षाची अधिकृत उमेदवार म्हणून माझ्या घड्याळा चिन्हासमोरील बटन दाबून आपण मला भरभरून मतांनी विजयी करावं ही विनंती मी सौ अर्चना राणा जगजितसिंह पाटील आपल्याला सर्व मतदारांना, बंधू भगिनींना करते.
अच्छा, काय सांगाल बरं आता तुमची धावपळ अशी खूप, आता कसं वाटतं एकंदरीत वातावरण? तुम्ही महिला आहात.
मला मी पहिल्या दिवसापासून कॉन्फिडंट होते आणि मला वातावरण चांगलंच वाटतंय. तीन गोष्टीसाठी म्हणजे मला असं वाटतं, कारण एकतर या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या मतदारसंघात एका महिलेला तिकीट मिळणं हा निव्वळ योगायोग आहे असं मला तरी वाटत नाही. त्यामुळे ज्या दिवशी माझं तिकीट डिक्लेअर झालं, खूप प्रतीक्षा झाली आपल्या धाराशिव मतदारसंघाच्या तिकिटाची, आणि त्याच्यानंतर माझं तिकीट डिक्लेअर झालं तेव्हाच मला वाटलं कुठंतरी आई तुळजाभवानीचा आशीर्वाद आशीर्वाद आहे. आणि त्याच दिवशी मला माझा पन्नास टक्के विजयाची खात्री पटली, म्हणजे निश्चिंती झाली. आणि बाकीच्या पन्नास टक्के मत याच्यासाठी मी सगळ्या मतदारांना भेटतीये. माझं ज्या पद्धतीने तुळजापूरला स्वागत झालं, ज्या पद्धतीने फॉर्म भरताना गर्दी उसळली होती, नुसती गर्दी नव्हती, ती उत्साह इतका होता की अजून दोन तास लोक नाचायला पुढे रॅलीमध्ये तत्पर होते, पण अजित पवार साहेबांना घाई होती म्हणून घाई केली.
अच्छा
आज मोदी साहेबांची सभा झाली, दीड लाख लोक, वन लॅक ट्वेंटी थाउजंड म्हणजे एक लाख वीस हजार एवढा पोलिसांचा आकडा. ज्या पद्धतीचा रिस्पॉन्स लोकांचा मिळतोय आणि मला असं वाटतं की माझ्या पाठीशी जे पाच सहा आमदार या धाराशिव मतदारसंघातले आहेत, औसा निलंगाचे अभिमन्यू पवार साहेब, बार्शीचे राजेंद्र राऊत साहेब, संभाजी पाटील निलंगेकर साहेब, इथं ज्ञानराज चौगुले साहेब उमरग्या लोहाराचे आणि आपले धाराशिवचे पालकमंत्री तानाजी सावंत साहेब आणि अर्थात तुळजापूरचे आमदार राणादादा, अर्चनाताई पाटील चाकूरकर ताई, बसवराज पाटील साहेब, रवी गायकवाड सर, हे आता सुनील चव्हाण साहेब आलेले आहेत. हे सगळे नेते पूर्ण ताकदीने माझ्या विजयासाठी प्रयत्नशील आहेत.
अच्छा.
त्यामुळे मला आणि माझ्या महिला ज्यांच्याशी मी गेले तीस वर्ष कुठल्या ना कुठल्या माध्यमातून कनेक्टेड आहे, सर्वसामान्य महिला हळदी कुंकूतनं असो किंवा आशा सी आर पी, या महिलांवर माझा माझा विश्वास आहे की एक महिला तेहतीस टक्के आरक्षण नसताना उभी आहे, त्यामुळे हा पहिला माझा इलेक्शन हातात घेतील आणि माझा विजय निश्चित करतील असा मला विश्वास आहे.
महिला, अ, तुम्ही ज्या महिलांसाठी काम करताय, सतत तुम्ही महिलांमध्ये खूप दांडगा संपर्क आहे तुमचा, वेगवेगळे कार्यक्रम घेता तुम्ही, अ, जे शहरामध्ये घेता, ग्रामीण भागात जाऊन भेटता महिलांना, खूप काही संपर्क दांडगा आहे तुमचा. त्या महिलांचा प्रतिसाद कसा वाटतो तुम्हाला आता?
मला मी जेवढ्या महिलांना एवढ्या वर्ष भेटले तेवढ्या महिलांना मला आत्ता या माझ्या पंधरा दिवसाच्या ह्याच्यात भेटता पण आलेलं नाहीये. पण मला कुठेतरी विश्वास आहे की ज्या चिखलीतल्या बाईला मी हळदी कुंकू लावलं होतं आणि हळदी कुंकूच्या वेळेस मी तिला तासभर योजना समजवल्या होत्या, तिच्या काय अडचणी आहेत त्या समजून घेतल्या होत्या, डायरीत ति-, तिचा नंबर घेतला होता, तिच्याशी कनेक्ट झाले होते, तिला कुठेतरी अर्चनाताई पाटील आठवतील आणि तिचं ऑटोमॅटिक बटन माझ्या एक नंबरच्या घड्याळा चिन्हाकडे जाईल. माझ्या बाई पण भारी देवा पिक्चरला मी जवळजवळ एक दोन चार हजार बायकांना मूवी दाखवला, त्या सगळ्यांची आत्ता मला पंधरा दिवसात कनेक्ट होता येत नाही, पण मला कुठंतरी विश्वास आहे की त्या बाईच्या आयुष्यात मी जे तीन तास आनंदाचे दिले, अम, तिने आत्तापर्यंत कधी थिएटरमध्ये आली नव्हती.
हं.
किंवा ज्योतिर्लिंगला ट्रिपला मी जवळजवळ पाच सहा हजार महिला नेल्या, ज्या दहा हजार महिलांना मी यावेळेस मी दा-, हळदी कुंकूचं वाण म्हणून रामाची मूर्ती दहा हजार माझं वाण तयार केलं होतं. म्हणजे मला माहिती आहे की मी मूर्त्या बनवून घेतल्या होत्या आणि दहा हजार मूर्त्या, आणि आता माझ्याकडे एक अठ्ठावन्न ते साठ मूर्त्या फक्त उरल्या आहेत, ते पण मी घरात ठेवल्यात द्यायला असं म्हणून कोण आलं तर.
अच्छा.
तर म्हणजे ऑलमोस्ट दहा हजार मूर्त्या ज्या माझ्या महिलांना मी हळदी कुंकू लावून वाटलं यावर्षी, आणि असं हळदी कुंकू गेले मी तीस वर्ष करते, त्यामुळे तीस वर्षामध्ये माझ्या जेवढ्या महिलांना मी हळदी कुंकू लावलंय, जेवढ्यांना मी ट्रिपला भीमथडी जत्रा असेल, महालक्ष्मी सरळ, हिरकणी महोत्सव, या सगळ्या महिला माझ्याशी कनेक्ट झाल्या. आज मी त्यांच्याशी संपर्कात नसले तरी येत्या सात मेला या माझ्या पाठीशी उभं राहतील मला कुठंतरी आतून विश्वास आहे.
तर तुम्ही खासदार म्हणून तुमचं विजन काय असणार आहे पुढं?
खासदार म्हणून जर विजन म्हणाल तर माझं वैयक्तिक म्हणजे मला एक चार गोष्टींचं आत्ता माझ्या मनामध्ये क्लॅरिटी आहे. एक म्हणजे सगळ्यात पहिलं आपलं पाणी, कारण आपला हा दुष्काळी भाग आहे, पाण्याशिवाय आपल्याला जीवन नाही, पाणी फॉरमोस्ट असणार आहे. आपलं जे कृष्णा मराठवाडा खोऱ्यामधलं पाणी हक्काचं डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी जे तेवीस टी एम सी पाणी मंजूर करून ठेवलं, त्यातलं सात टी एम सी पाणी आता सोळा हजार कोटी एवढा सोळा हजार कोटी रुपये खर्चून आता जूनमध्ये रामदरा तलावात सात टी एम सी पाणी येतंय. हे पुढे वॉटर ग्रीडच्या माध्यमातनं पूर्ण आपल्या जिल्ह्यात भूम परंडा वाशी उमरगा लोहाराकडे जाऊन मग ते कर्नाटकात जाणार आहे. हे आत्ता सात टी एम सी पाणी आलेलं आहे, पुढचं सोळा टी एम सी पाणी आणणं हे फोरमोस्ट राहणार. त्याच्यासाठीचा निधी, कारण सोळा हजार कोटी हा काय फक्त राज्य सरकारकडनं येत नाही, हा केंद्राकडनं पैसा पैसा लागणार आहे. त्यामुळे तो पाण्यासाठीचा पैसा आणणं, दु म्हणजे जे कृष्णा खोऱ्यातलं वाहून जाणारं पगडे पाणी आपलं आहे ते आपल्या मराठवाड्यात आणणं हा फोरमोस्ट विषय राहील. दुसरा माझ्या मते म्हणजे हा वैयक्तिक माझा आहे प्रायोरिटीमध्ये, मला वाटतं की माझ्या या भागामध्ये माझी मुलं लातूरला पुण्याला शिकायला जातात. मला माझ्या या धाराशिव पूर्ण मतदारसंघात, मग बार्शी ऑलरेडी हब आहे एज्युकेशनचं, पण चांगल्या केंद्रीय विद्यालय I I T I I M जर मी माझ्या या भागात आणू शकले किंवा अगदी कृषीशी निगडीत चांगल्या संस्था किंवा स्किल सेंटर्स, आता अगदी महिलांचं सुद्धा जर बघितलं आपण की आपल्याकडे तुळजापूरला खूप तांडे आहेत, तर हे असं एम्ब्रॉयडरी करणारे एक संस्था मला गुजरातला नॅशनल अवॉर्ड मिळालेली गुज म्हणजे बीडची महिला, तिला मोदी साहेबांनी गुजरातला ट्रेनिंगला पाठवलं होतं कच्छ एम्ब्रॉयडरीचं, आणि ती इतकी सुंदर करते. तर अशा टाईपचं स्किल सेंटर माझ्या तांड्यातल्या महिलांसाठी किंवा उस्मानाबाद शहरात किंवा नळदुर्ग इकडे बऱ्याच ठिकाणी मुस्लिम महिला ज्या बाहेर कुठल्या रोजगारासाठी येऊ शकत नाही, तर त्यांना काय जरदोजी विविंगचं स्किल सेंटर प्लस त्यांना त्यांचं असं केलेलं काम, म्हणजे आता हे तांड्यावरच्या बायकांचं काम आहे, पण त्यांच्या टाईपचं काम ते तयार करून ते मार्केट करणाऱ्या अशा संस्था, म्हणजे मेन म्हणजे शि स्किल्ड लेबर वाढवणं, मग ते I I T I M झालेला माणूस असो किंवा माझी शिक्षित महिला पण तिला काहीतरी असं पण स्किल आहे की अशी उशी करणारी बाई माझ्याकडे आहे, असे स्किल माझ्या भागामध्ये जर डेव्हलप झालं तर ऑटोमॅटिक कंपनीज आपल्याकडे अट्रॅक्ट होतील.
हम्म.
म्हणजे जर आपल्याकडे स्किल्ड लेबर चांगले I I T I M किंवा केंद्रीय विद्यालयातले किंवा चांगले शिकलेली मुलं असेल तर ऑटोमॅटिक कंपनी जातील. आणि ऑब्व्हियसली थर्ड आहे की आपले जे राणादादांनी तामलवाडीची एम I D C असो किंवा आपली कौडगावची एम I D सीमध्ये इंडस्ट्रियल टेक्स्टाईल पार्क असो किंवा आता बार्शीमध्ये त्यांना वैराग एम I D C ते डेव्हलप करतायत. उमरग्यामध्ये त्या दिवशी गेलो तिकडे त्यांना बाराशे एकरवर त्यांनी अलॉट करून म्हणजे जमीन आहे त्यांच्याकडे, त्यांना तिथं M I D C develop होऊन हवी आहे. या एम I D सीमध्ये कारखाने आणणं हा तिसरी प्रायोरिटी राहील. आणि चौथी प्रायोरिटी म्हणजे ज्या पद्धतीने मोदी साहेबांनी उज्जैन महाकालचं कॉरिडॉर असेल किंवा वाराणसीचं काशीचं डेव्हलपमेंट केली किंवा अयोध्याच्या मंदिराची डेव्हलपमेंट केली, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आपल्या या आई म्हणजे तुळजाभवानी आपल्या या धाराशिव मतदारसंघात आहे, त्यामुळे त्या तीर्थक्षेत्राचा, त्या शक्तिपीठाचा, त्या लेवलचा विकास काशीसारखा जर मोदी साहेबांच्या माध्यमातून झाला तर खूप मोठी अर्थव्यवस्था आपल्या या धाराशिव मतदारसंघाची आणि पर्यायाने महाराष्ट्राची वाढणार आहे. कारण आता जर उत्तर प्रदेशचं आपण बघितलं, अयोध्येचं मंदिर आणि काशीच्या मंदिरामुळे त्यांची अर्थव्यवस्था खूप मोठी वाढलेली आहे. तर ज्या पद्धतीने उत्तर प्रदेशमध्ये गेलेला माणूस मुद्दाम अयोध्येचं मंदिर बघायला जातो किंवा वाराणसीला जातो, त्या पद्धतीने महाराष्ट्रात येणारा प्रत्येक भाविक आणि प्रत्येक पर्यटक माझ्या तुळजापूरला आई तुळजाभवानीचं दर्शन घ्यायला यावा अशा पद्धतीचं मंदिर आणि परिसराचा विकास करायचं मोदीजींच्या माध्यमातून माझी मनीषा आहे. आणि तो आलेला पर्यटक मग नळदूर किल्ला असो किंवा तेरचं गोरोबा काकांचं संतपीठ असो किंवा सोनारीचा आपला मार्तंड किंवा बार्शीच्या भगवंताच्या इथं, म्हणजे धार्मिक पर्यटनातनं आपल्या माझ्या या आपल्या या धाराशिव मतदारसंघाचा विकास.
अच्छा. हम्म.
आणि चौथी गोष्ट म्हणजे ती ट्रेन्स आहे की जंक्शन करणं, उमरग्याला जंक्शन त्यांना सोलापूर झहिराबाद किंवा लातूर गुलबर्गा रेल्वे हवी आहे, इकडे ही येडशीपर्यंत आपल्या तुळजापूर धाराशिव येणारी म्हणजे सोलापूर तुळजापूर धाराशिव येणारी ट्रेन पुढे यांना भूमपरण भूमच्या मार्गे औरंगाबाद बीडला जाणं असो, ट्रेनचं जाळं असो, ते ओघाने बरेच विषय समोर येतील, पण प्रायोरिटीले हे तीन चार गोष्टी असतील.
अच्छा. अच्छा, मला सांगा, तुम्ही ही सगळी तयारी जी आहे, तुम्ही खूप महिलांचा दांडगा संपर्क म्हणा किंवा कामं करता, अ, गावात जाऊन भेटी घेता, तुम्ही छोटे छोटे कार्यक्रम सुद्धा अटेंड करता, तर अ, हे लोकसभेचं चित्र डोळ्यासमोर ठेवून असं काही करत होतात का? असं काय होतं का?
डोळ्या डोळ्यासमोर लोकसभेचं मी चित्र ठेवून मी गेले तीस वर्ष काम करते, तुम्ही ओळखताय.
अच्छा. हा.
आत्ता लोकसभेचे इलेक्शन लागलं म्हणून कुठंतरी मी हळदी कुंकूचा करंडा घेऊन फिरत नाहीये.
अच्छा.
राणादादा आमदार म्हणून पडले असताना सुद्धा पाच वर्ष ज्या बाईने सतत हळदी कुंकू घेतलं ती अर्चना पाटील होती. त्यामुळे मी आज घेऊन, आणि मला नाही वाटत की मोदी साहेबांच्या महायुतीचं तिकीट एखाद्या तिकीट डोळ्यासमोर ठेवून काहीतरी दोन चार महिने केल्यानंतर मिळू शकेल.
अच्छा
त्यांनी प्रॉपर सर्वे प्रॉपर हे करून मला दिलेलं आहे आणि माझा जिल्हा ओळखतो की मी गेले तीस वर्ष कंटिन्युअस काम करते.
अच्छा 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 जिल्ह्यामध्ये महायुतीचं तुल्यबळ जास्त जरी असलं तरी दुसरीकडे पाहिलं तर आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना मानणारा वर्ग सुद्धा जास्त आहे, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, विषय हा आहे की कोणाला मानणारा वर्ग किती आहे हा विषयच इथं नाही.
महा हां महाविकास आघाडी. अच्छा
माझ्या मते ही निवडणूक देश पातळीवरची आहे. देशाचं पंतप्रधान कोणाला करायचं, मोदीजींना करायचं का राहुल गांधींना करायचं?
अच्छा
आणि मला वाटतं ऑलरेडी देशांनी ठरवलेलं आहे की परत एकदा तिसऱ्या टर्मला मोदीजींनाच पंतप्रधान करायचं, म्हणजे दहा टर्मचा अनुभव.
अच्छा
त्यामुळे महायुतीच्या मोदीजींचाच विचाराचा जर खासदार झाला तर साधं गणित आहे, तरच विकासाची गंगा आपल्या या मतदारसंघापर्यंत येणार आहे. त्यामुळे जे यंगस्टर्स पहिल्यांदा मतदान करतायत किंवा जुनी लोक ज्यांना पुढच्या पिढीसाठी मतदान करायचं, वीस लाख लोक कोणत्या तरी सटरफटर कारणासाठी मला बोलायचं पण नाही, ते मतदान करणार नाही.
अच्छा
त्यांना हे पाहिजे की मी मतदान उद्याला केलं की माझा पा पुढच्या पाच वर्षामध्ये माझ्या या मतदारसंघाचा काय विकास होणार आहे. आणि विकास म्हणजे काय, तर हे जे सोळा हजार कोटी आहेत किंवा सोलापूर धाराशिव सोलापूर तुळजापूर धाराशिव ट्रेनसाठी नऊशे कोटी रुपये असतील किंवा आता शक्तीपीठ महामार्गासाठी बत्तीस हजार कोटी मंजूर झाले, जो मेजरली आपल्या या मतदारसंघातनं जाणार आहे. हा निधी खेचून आणण्यासाठी खासदार पाहिजे आहे, ना की जॅक किंवा टॉमी देण्यासाठी.
पॉज करा. मला सांगा, महत्त्वाचा प्रश्न आहे, महाविकास आघाडीचे उमेदवार तुमच्यावर टीका करतात की तुमच्याकडे पण चाळीस वर्ष सत्ता होती, तुम्ही काय विकास का केला नाही?
नाही नाही, मला वाटतं पहिले त्यांनी त्यांच्या दहा वर्षाचं बोलावं, त्यांच्या पाच वर्षाचं बोलावं की मागच्या पाच वर्षामध्ये काय विकास केला. मी जेव्हा जिल्हा परिषद मी जिल्हा परिषदचं पण बोलू शकते म्हणजे मागचं, आणि डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांच्या जर त्यांच्या विषयाचं करायचं असेल तर आज एक कारखान्यावरनं बारा ते अठरा कारखाने आणि गुळाचे कारखाने तर केवढे झालेत, हे पाणी कोणी अडवलं हे त्यांना प्रश्न विचारावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला वाटतं डॉक्टर साहेबांचं काम म्हणजे आपलं उजनी धरणाचं कृष्णा खोऱ्याचं तेवीस टी एम सी पाणी आरक्षित करून ठेवलं, म्हणून आज सोळा हजार कोटी रुपये देऊन आज पाणी आपल्या रामदरा तलावापर्यंत पूर्ण जिल्ह्यात चाललेलं आहे.
अच्छा
म्हणजे हे डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब नसते कोल्हापुरी बंधारे जे आज तुम्ही वरून बघितलं, विमानातनं, तर सगळीकडे आता दुष्काळ पडलेला आहे म्हणून, नाहीतर आपलं पाणी हिरवगार दिसतंय. पाणी डॉक्टर साहेबांनी गिनीज बुकमध्ये रेकॉर्डेड आहे की सगळ्यात जास्त कोल्हापुरी बंधारे उस्मानाबाद जिल्ह्यात आणि कुठलीही पाझर तलावाची साठवण तलावाची साईट आपल्या जिल्ह्यात उपलब्ध नाही. एवढं मोठं पाणी डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी साठवलं. ही जी लातूरला जाणारी उस्मानाबाद म्हणजे मुंबई लातूर ट्रेन डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब होते म्हणून उस्मानाबादला वळून आलेली आहे. खूप मोठं काम डॉक्टर साहेबांनी केलं आणि यांचे वडीलच त्याच तेच चाळीस वर्ष कारभार बघत होते, तेव्हा यांना जाणवलं नाही का की विकास होत नाही आणि तेव्हा हे करावं. विकास डॉक्टर साहेबांनी काय केलंय, किती जणांना नोकऱ्या लावलेल्या आहेत, किती जणांच्या आरोग्याची काळजी घेतलेली आहे, सगळ्या लोकांना माहिती.
अच्छा, काय सांगाल आता नेमकं हे सगळं जे वातावरण आहे एकंदरीत पाहिलं तर काय वाटतं?
नाही, मी म्हटलं ना, मला विजयाची एकशे एक टक्के एक हजार एक टक्का गॅरंटी आहे. वातावरण खूप चांगलं आहे. लोकांना परत एकदा मोदीजींना पंतप्रधान करायचं आहे, मोदीजींचा विकासाचा खासदार निवडून द्यायचा आहे आणि आपल्या भागामध्ये काहीतरी विकास म्हणजे विकास म्हणजे अगदी उंब गावांमध्ये एखादा छोटा गेला तर पन्नास ते साठ टक्के उंबऱ्याच्या पन्नास ते साठ टक्के आज घरकुलं ओपनची मंजूर झाली आहे. लाखो करोडो रुपये प्रत्येक गावाला नळाद्वारे पाण्यासाठी प्रत्येक घराला येतात. मोदीजी तीन वर्षामध्ये देशाला महासत्ता तीन नंबरची करण्याचा संकल्प मोदीजींनी केलाय. म्हणजे भा जपान जर्मनी सारख्या देशाला मागे टाकून भारत तीन नंबरची अर्थव्यवस्था होऊ पाहतीये. एवढा मोठ्या झपाट्याने भारत देश प्रगती करेल आणि फक्त आपला खासदार कोणीतरी म्हणजे त्या विचाराचा दिला नाही, कोणीतरी जॅक आणि टॉमी देतं म्हणून जर आपण दुसऱ्या पक्षाचा दिला तर ही विकासाची गंगा आपल्यापर्यंत येणार नाही. पाच वर्ष खूप मोठे होतात एखाद्या भागाच्या विकासाच्या ह्याच्यासाठी.
अच्छा, तुम्हाला खात्री नाही म्हणून तुम्ही अं, सभा घेतली मोदीजींची असं बी काय ते बोललं जातं.
मग त्यांना खात्री नव्हती का मागच्या वर्षी? त्यांच्यासाठी पण मोदीजी आले होते की औशाला मागच्या वर्षी आले होते ना, मागच्या पंचवार्षिकला औशाला मोदीजी आले होते, तेव्हा का नाही ते म्हणाले की मला खात्री आहे मोदीजी नको.
अच्छा, हं. अच्छा,
तर मोदीजी माझ्यासाठी सभा घ्यायला
एवढं सगळं असताना, एवढे माहितीचे उमेदवार असताना सुद्धा ते असं अं, बोललं जातं की
मला मी या निमित्ताने आवर्जून सांगायचंय, तुम्ही जर बघितलं तर मोदीजी सगळ्या भाजपच्या नेत्यांच्या सभेला म्हणजे प्रचाराला गेलेत. माझ्यासाठी एकटी मी असताना म्हणजे दोन दोन तीन तीन जणांचे जॉईंट पण त्यांनी प्रचार सभा घेतली, पण फक्त मी एकटी उमेदवार असताना धाराशिवला येऊन माझ्यासाठी मोदीजींनी सभा घेतली. यावरनं या मतदारसंघाकडे किती मोदीजींचं लक्ष आहे हे लक्षात येतंय. आणि माझी धाराशिवकरांना ही विनंती आहे की जर आपण मला निवडून दिलं तर आज मोदीजींनी सांगितलं की मी तुळजापूरचा विकास असो किंवा आपल्या भागातल्या पाण्याच्या प्रश्नासाठी बांधील आहे, हा जर खासदार आपण धाराशिव मतदारसंघाचा निवडून दिला तर मोदी साहेबांकडनं विकासाची गंगा आपल्या भागात आणण्याची गॅरंटी माझी. आणि मोदी साहेब येऊन त्यांनी स्वतः शब्द दिलेला आहे की मी या मतदारसंघाकडे लक्ष देईन.
त्यामुळे आपल्याला त्यांच्या विचाराचा, कारण पंतप्रधान आहेत देशाचे आणि ते परत एकदा पंतप्रधान होणार हे काळ्या दगडावरची रेघ आहे. त्यामुळे पंतप्रधानांनी ज्या मतदारसंघात येऊन विनंती केली आहे मतदानाची, तिथं जर आपला उमेदवार आपण खासदार निवडून दिला तर निश्चित मोदी साहेब या धाराशिव मतदारसंघाचा विकास करतील.
अच्छा, महाविकास आघाडीच्या खासदारांचा पण जनसंपर्क जास्त आहे, फोन उचलतात आणि तुम्हाला फोन लावायचा म्हटलं तर पी यांना फोन लावावा लागतो, असं काय आहे का?
त्यांचा अजिबात नाही आहे तसं, अजिबात नाही आहे.
तसं काय असं बोललं जातं का?
तो हुकमत मुलानी साहेब आज इंटरव्ह्यू घ्यायचा आहे तर तुम्ही माझा मला फोन केला, मी उचललेला आहे फोन तुमचा.
बरोबर आहे. हां,
हा गैरसमज आहे. आणि मी गेले कित्येक वर्ष हळदी कुंकूमध्ये माझं कार्ड देते, माझा नंबर सगळ्यांकडे, फक्त आम्ही उगा त्याचं बाऊ करून रील करून इंस्टाग्रामवर आणि फेसबुकवर टाकत नाही, हाच विषय आहे. फोन नंबर देणारा खासदार म्हणजे पी ए बी ए अजिबात नाहीये. फोन डायरेक्ट केला तर फोन डायरेक्ट लागतोय आणि फक्त काय कार्यक्रमात असेल तर तो मिस कॉल पडतोय किंवा आता आपण मुलाखत देतोय तर फोन सायलंटवर आहे. हे साधं गणित आहे. आणि जेव्हा मोठी कामं करायची असतात तेच म्हणतो, फोन सगळ्यांनाच उचलावे लागतात, ग्रामपंचायत सदस्याला पण उचलावा लागतो, नाहीतर ग्रामपंचायत सदस्य पण परत निवडून येत नाही. आणि दांडगा जनसंपर्क आहे. मी सुद्धा अगदी इलेक्शनच्या म्हणजे मुंबईला गेलो, तिकीट डिक्लेअर व्हायच्या अगोदरपर्यंत माझी तुळजापूरचं रोज एक गाव असतं, धावती भेट नाही किंवा कोणाच्या तरी वाढदिवसाला फक्त जाऊन लग्नाला जाऊन गळ्यात हात टाकायचं नाही. सगळे अधिकारी घेऊन जेव्हा मी जिल्हा परिषद उपाध्यक्ष होते आणि जेव्हा नाही तेव्हा जाऊन माझ्या डायरीत लिहिलेले कामं मार्गी लागणं, अगदी बस येत नाहीये तर फोन करून तिथं बस कशी येईल आणि त्याचा पाठपुरा करून, किंवा डीपी किंवा रस्ता नसेल एखाद्या शाळेला कंपाऊंड वॉल नसेल तर ते निधीमधनं कसं टाकता येईल, ही कामं केली ही माझ्या कळंब उस्मानाबाद तुळजापूरला माहिती आहे. आणि पूर्ण जिल्ह्याला जिल्हा परिषद उपाध्यक्ष असताना माझ्या कामाची पावती सगळ्या सरपंचांना अगदी उमरगा लोहारा आणि भूमपरंडा वाशीतला पण आहे. त्यामुळे संपर्क जनसंपर्क प्रत्येकाचा, कोणीतरी त्याचा बाऊ करू नये, कोणीच घरात बसलेलं नाहीये. ऐन कोरोना काळात सुद्धा सग आम्ही अं फक्त फिरलोच नाही तर सॅनिटायझर आणि मास्क वाटले होते प्रत्येक गावोगावी, प्रत्येक गावोगावी. तेरमध्ये सुद्धा मोठ्या शाळेमध्ये आपण हे दवाखाना उघडलेला होता. सगळेजण फो फोन उचलतात आणि सगळेच जण काम करतात आणि करावंच लागतं. खासदार आहेत, आता मी खासदार झाल्यावर मी पण उचलेल, पण फोन उचलण्याबरोबरच दिल्लीतनं निधी आणायचा आहे, मोठी कामं करायची आहे, मोदीजींना भेटायचं आहे, मला एखादी चांगली संस्था आणायची आहे. त्यामुळे दोन्ही कामांचा सांगड घालेल व्यवस्थित. जेवढ्या लोकांच्या खात्यामध्ये पीक विमा राणादादांनी कष्ट करून आज पीक विमा प्रत्येक शेतकऱ्याला मिळाला आहे, असा एकमेव आमदार असेल महाराष्ट्रातला त्यांनी स्वतःच्या खिशातले पन्नास लाख रुपये खर्च करून सुप्रीम कोर्टपर्यंत केस लढली आणि ती जिंकली. या यांनी वकील कोणता लावला होता सांगावा, मी माझ्या वकिलाचं नाव सांगते, ॲडव्होकेट राऊत साहेब. त्यामुळे आणि पीक विमा येणार म्हटल्यावर दुसऱ्या दिवशी सोमवारी शनिवारी आंदोलनाला बसायचं, हे अशी नौटंकी जमलेली नाहीये राणादादांना. आम्हाला कामं खूपच सांगायला. ज्या आशांना आतापर्यंत दहा टक्के एस सी एस टीच्या डिलिव्हरीचेच पैसे मिळायचे, मी जिल्हा परिषद उपाध्यक्ष झाल्यावर शंभर टक्के डिलिव्हरीचे सर्व आशांना, महाराष्ट्रातली एकमेव जिल्हा परिषद आहे आपली धाराशिव जिल्हा परिषद, जिथं शंभर टक्के डिलिव्हरीचे पैसे आशांना मिळत आहेत. त्या जी एक सक्षम महिला होती गावातली, जी बाकीच्या बायकांची काळजी घ्यायची, तिला सक्षम केलं तर ती बाकीच्यांची काळजी घेऊ शकेल. या हेतूने माझ्या आधिपत्याखाली जो निर्णय घेता आला ते मी महाराष्ट्रात एकमेव आपली जिल्हा परिषद पण पुन्हा म्हणेन की जिने जननी सखी योजना चालू केली आणि आज माझ्या आशांना आज पण शंभर टक्के डिलिव्हरीचे पैसे मिळत आहेत. सी आर पीचं जेव्हा आंदोलन झालं करोना काळामध्ये, तेव्हा त्यांना शासनाने त्यांना सरकारी सेवेमधनं कमी करण्यात आलेलं होतं की तुमचा पगार द्यायला आम्हाला पैसे नाहीयेत.
अच्छा,
तेव्हा अर्चना पाटील एकमेव होती, म्हणजे सगळं टाकून मी माझ्या सी आर पीच्या वर संकट आलंय म्हणून मी इकडे उस्मानाबादला आले आणि आठ हजार महिलांचा मोर्चा आपण धाराशिव शहरात घेतला. तेव्हा चार जण जरी गावात गोळा झाली तरी त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायचा. माझ्यावर अर्थात गुन्हा दाखल झाला, पोलिसांनी लाठीमार केला. आम्ही जिल्हा परिषद आमची होती म्हणून आतमध्ये सगळ्या बायकांना घेतलं, आतमध्ये आम्ही भाषणं केली. माझ्या सोन्याच्या बांगड्या मी कलेक्टर साहेबांच्या मार्फत कुरिअर केल्या उद्धव ठाकरे साहेबांना, तेव्हा ते मुख्यमंत्री होते, म्हणून की तुम्हाला जर महिलांचं पगार करायला पैसे नसतील ऐन करोना काळामध्ये तर आमचं स्त्रीधन विका, पण माझ्या सी आर पी महिला जी बाकी बचत गटातल्या दो शंभर दोनशे महिलांचे हो कुरिअर केल्या त्या परत आल्या, या नाही केल्या, या आवडतात मला, दुसऱ्या केल्या होत्या, पण मी कुरिअर कलेक्टर साहेबां आल्या कुरिअरने परत आल्या कलेक्टर साहेबांनी दिल्या परत त्यांनी मला.
तुम्ही तुम्ही तुमच्या सोन्याच्या बांगड्या कुरिअर केल्या, परत कशा काय आल्या त्या? अच्छा,
पण ते आंदोलन काय म्हणत होते मी, महाराष्ट्रात पहिलं आंदोलन धाराशिव शहरात झालं, म्हणजे धाराशिव जिल्ह्यात झालं, मग बाकी जिल्ह्यात झालं, मग परत आपण धाराशिव जिल्ह्यात गेलो आणि आझाद मैदानावर जेव्हा आंदोलन झालं या केडरचं, तेव्हा एकमेव केडर सोडून उमेदचं फक्त अर्चना पाटील तिथं हजर होती या बायकांबरोबर.
हा बोला.
आणि माझं सौभाग्य किंवा हातचा गुण म्हणेन, पण तीन पक्ष मोठ्या पक्षाच्या महाविकास आघाडी सरकारला निर्णय मागे घ्यावा लागला आणि माझ्या संपूर्ण सी आर पी आणि त्यांचं केडर परत शासनाच्या सेवेत रुजू झालं आणि त्यांचा आज पगार दहा हजार माझ्या सी आर पीचा झाला. कारण सी आर पीला शासनाच्या सेवेत असणं का गरजेचं होतं की त्यांनी क्लॉज टाकला होता की दर सव्वा वर्षांनी प्रायव्हेट फर्मकडे ते म्हणजे अटॅच होणार आणि दर सव्वा वर्षांनी ती बाई बदलली जाणार.
अच्छा,
एखाद्या महिलेला सपोज माझ्या तेरमध्ये अठ्ठ्याऐंशी गट आहेत, म्हणजे आठ साडेआठशे बायका आहेत सपोज, आठ दहा धरला तरी आठ आठशे ऐंशी आठशे ऐंशी बायकांनी शंभर रुपये का होईना जर अर्चना पाटीलकडे द्यायचे म्हटले तरी त्या अर्चना पाटीलला तो विश्वास कमवावा लागतो की मी तुमचे पैसे गहाळ करणार नाही.
अच्छा.
मग सी आर पीने तो विश्वास कमवलेला असतो. जर तुम्ही दर सव्वा वर्षांनी सी आर पी बदलली तर तिच्याजवळ कोणी पैसे देणार नाही आणि पूर्ण उमेद अभियान बारगळलं असतं. आज मला अभिमान वाटतो, मी आंदोलन केलं आणि या बायकांच्या बरोबरीने आम्ही केलं म्हणून पस्तीस हजार सी आर पीचं महाराष्ट्रातलं केडर परत शासनाच्या सेवेत रुजू झालेलं आहे.
अच्छा.
आणि त्यामुळे माझ्या जिल्ह्यातल्या महिलांवर जेव्हा जेव्हा संकट आलं किंवा माझ्या जिल्ह्यातल्या कुठल्याही महिलेच्या आयुष्यात काहीतरी आनंद निर्माण करण्याचा किंवा आर्थिक तिला स्वावलंबन करण्यासाठी हिरकणी महोत्सव सारखे बचत गटाचे प्रदर्शन भरवून मी सतत प्रयत्न केलेला आहे.
काय आव्हान काय करणार आता शेवटी? मल्हारदादा पण तुमच्या अं, प्रचारासाठी उतरलेले आहेत मैदानामध्ये.
नाही, मल्हार नेहमीच असतो आणि ऑब्व्हियसली करणार.
<laughs> काय वाटतंय एकंदरीत?
मी मी जिंकणार आहे. मी चार जूनला आपण या प्लीज माझी मुलाखत घ्यायला, तेव्हा मी तुम्हाला विक्टरीचा साईन दाखवलेला असेल.
<laughs> Thank you.
आणि मला खरंच सांगते की या जिल्ह्यामध्ये मी ज्या तळमळीने माझ्या बायकांसाठी काम केलंय, या जिल्ह्यात मी उपाध्यक्ष असताना राणादादांची बायको म्हणून, पत्नी म्हणून आमदाराची, खरंच माझ्या गंभीरवाडीमध्ये काय पाहिजे किंवा माझ्या हिंगळजवाडीमध्ये काय पाहिजे, तो रस्ता हवाय का मंदिराला सभागृह हवाय, कोणमध्ये कुठलं वाल्मिकी मंदिराला सभागृह हवंय का महादेव मंदिर क मध्ये घ्यायचं, हे प्रश्न मी गावात जाऊन दोन दोन तास तिथं बसून माझ्या डायरीमध्ये टिपून प्रत्येक महिला पुरुषांना विचारून गावकऱ्यांना, आणि एकदा माझ्या डायरीत आल्यानंतर तो निधी उशिरा का होईना पण त्या गावात पोहोचवण्याची विदाऊट टक्केवारी, पुन्हा त्या माणसाला फोन करावा लागत नाही, उलट मीच फोन करते की टाकल्यावर का तो तुमचा निधी बघून घ्या. ही माझ्या कामाची पद्धत माझ्या जिल्ह्याला माहिती आहे.
दारूबंदीचा विषय काहीतरी म- चर्चेत होता मागे काय?
नाही, दारूबंदीचा मोदी साहेबांनी आता हागणदारी मुक्त देश केलेला आहे. दारूबंदी त्यांना भेटले, आज भेटले, पण परत जेव्हा भेटेल तेव्हा सांगेल त्यांना.
हा, असं काय? अच्छा.
आत्ताचा आत्ता काय हे नाही, पण हागणदारी मुक्त जो देश पाहिजे होता, बायकांना मेजर प्रश्न होता की गाव हागणदारी मुक्त हा करावं, कारण बायकांना त्रास व्हायचा, अंधाराची वाट बघावी लागायची टॉयलेटला जायला. तो प्रश्न मोदी साहेबांनी सोडवला. बारा हजार रुपये पूर्ण देशात दिले. बारा हजार रुपये दिले हा विषय नाही, ऊसाचे पैसे आले तरी मोटरसायकल दारात यायची, पण शौचालय बांधलं नाही जायचं. मोदी साहेबांनी बारा हजार दिले म्हणून आज पूर्ण आपला देश हागणदारी मुक्त झाला. नाकावर पदर घेऊन गावात प्रवेश करावा लागायचा, असा आता आपले रस्ते दुर्गंधी मुक्त झालेत. महिलांना खूप मोठा साहस, आपल्या जिल्ह्यात गर्भाशयाच्या कॅन्सरचं प्रमाण सगळ्यात जास्त होतं, कारण आपली गावं हागणदारी मुक्त कमी होती.
आज माझ्या बायका या त्रासातनं, या जाचातनं मुक्त झाल्या. खूप मोठं मोदी साहेबांचं, एक महिला म्हणून मला वाटतं सगळ्यात मोठं काम मोदी साहेबांचं कुठलं तर देश हागणदारी मुक्त केलं.
अ, आव्हान काय कराल तुम्ही नागरिकांना?
माझं हात जोडून आव्हान आहे की येत्या सात मेला होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीचे आमे उमेदवार मी सौ अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांच्या घड्याळा चिन्हासमोरील बटन दाबून एक नंबरला घड्याळ चिन्ह आहे, ई व्ही एम मशीनवर एक नंबरलाच घड्याळ चिन्ह आहे, त्या घड्याळ चिन्हासमोर त्या ई व्ही एम मशीनवर दुसरा चिन्हच नाहीये, म्हणजे कमळ नाहीये, हात नाहीये, बाण नाहीये, फक्त घड्याळ आहे. त्यामुळे एक नंबरला घड्याळ दाबून माझ्या मला भरभरून मतांनी विजयी करावं ही विनंती मी आपल्या माध्यमातून.
तर अ, ह्या होत्या अर्चनाताई पाटील. आता यांचा महिलामध्ये खूप दांडगा संपर्क आहे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार जे आहेत त्यांचा पण अ, जनसंपर्क आहे. मी त्या अनुषंगानं आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं महायुतीचे उमेदवार अर्चनाताई पाटील यांची पहिली मुलाखत दाखवलेली आहे. मी त्यांच्या मागं खूप दोन तीन वेळेस तिथे येऊन गेलो, मात्र यांची काही भेट झाली नाही, काही कारणास्तव प्रचारामध्ये व्यस्त होत्या. मात्र आता त्यांनी जी मुलाखत दिलेली आहे ती मी तुम्हाला दाखवलेली आहे. कशी वाटली मुलाखत नक्की कळवा आणि असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट कळवू शकता. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.